हे व्हिडिओज तुम्ही नक्कीच पाहिले असतील. खूप चांगले आहेत ना? खूप व्हायरलही झाले होते. आयआयटी मुंबई ही एक फक्त एक शिक्षण संस्था नाही आहे, तर देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक आशा आहे, जिथून देशाचे इंजिनियर, संशोधक आणि बऱ्याचशा गोष्टी घडतात, देशाला प्रगतीच्या दिशेने नेतात. पण आज या आशेकडे पाहून काहीतरी खटकतंय. नुकत्याच एका कार्यक्रमासाठी आयआयटी मुंबईने एक पोस्टर प्रदर्शित केलं, पिरामिड ऑफ कॅपिटलिस्ट इंडिया, भांडवलशाही भारताचा पिरामिड, ज्या देशाच्या उद्योजकांना आम्ही तुमच्यावर राज्य कसे करतो हे असं दाखवलंय, देशाच्या पंतप्रधानांना आम्ही तुम्हाला कसे मूर्ख बनवतो असं दाखवलंय, आणि देशासाठी रात्रंदिवस उभ्या असणाऱ्या सैनिकांना आम्ही तुमच्यावर कशा गोळ्या झाडतो असं म्हटलंय. हे पोस्टर कशासाठी, कोणाच्या सांगण्यावरून? सार्वजनिक निधीतून चालणाऱ्या संस्थेत असा राष्ट्रविरोधी प्रचार का केला जातोय? या स्टोरी मागची बिहाइंड the story अशी आहे की या कार्यक्रमाचा आयोजक एक ब्रिटिश नागरिक आहे, ज्याला एका विदेशी संस्थेकडून कोट्यावधी रुपये मिळतात. सी ए विरोधात आंदोलन असू द्यात किंवा मेसमधील शाकाहारी जेवणाविरुद्ध वाद आणि हॉस्टेलमध्ये अनधिकृत व्यक्तींचे वास्तव्य, अशा अनेक घटना घडत चालल्या. देशाच्या भविष्य घडवणारी संस्था अशा देशविरोधी शक्तींच्या विळख्यात अडकली आहे का, याचा विचार करण्याची वेळ आता आली आहे.